अनिल उर्फ पप्पू सगर, जे की उमरग्यामध्ये आमचे मित्र आहेत, ते आहेत. एक सामाजिक कार्य त्यांचं गेल्या अनेक वर्षापासून बघतोय मी.
कुछ ऐसी लगन इस लम्हे.
आमचे समाजसेवक, उमरगा शहरातील एक दानशूर व्यक्तिमत्व अनिलजी सगर यांचा वाढदिवस.
वाढदिवसाचा खर्च नाहकपणे करून उधळपट्टी करण्यापेक्षा हाच पैसा गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये उपयोगात आणून त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर विद्यार्थ्यांची शालेय गोडी वाढून त्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात. हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून Dharashivच्या उमरगा शहरातील अनिल उर्फ पप्पू सागर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जवळपास सर्व शाळेतील गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. दिनांक 21 जून रोजी उमरगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते अनिल उर्फ पप्पू सागर यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम करत राबवला. शहरातील आदर्श विद्यालय, जिल्हा परिषद शाळा आणि मलंग विद्यालय आदी शाळेला भेटी देऊन या शाळेतील गरजू आणि होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं किट वाटप करण्यात आलं. जवळपास सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन यावेळी वाटप करताना दिसून आलं. तसंच शहरातील मसनजोगी वस्तीतील पालाघरच्या त्या पालावरच्या शाळेला भेट देऊन येथील विद्यार्थ्यांच्या गरजा आणि अडचणी समजावून घेत शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांच्या सानिध्यामध्ये आपला जन्मदिन त्यांनी साजरा केला. दरम्यान पालकांना वृक्षारोपणाचं महत्त्व सांगून वृक्ष लागवड करण्यासाठी प्रेरित करून सर्व पालकांना विविध फळांचे रोप भेट देण्यात आले. यावेळी सागर लँड डेव्हलपर सममित्र मंडळाचे गोविंद सूर्यवंशी, अरविंद काळे, चंद्रशेखर पवार, संभाजी ब्रिगेड तालुका प्रमुख अण्णासाहेब पवार, श्रीनिवास आलूरकर, ज्ञानेश्वर पाटील, सचिन सागर, अनुज सागर, संभाजी पाचंगे, याबुक लदाफ, यशपाल कांबळे आणि हिराकांत बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आमचे समाजसेवक, उमरगा शहरातील एक दानशूर व्यक्तिमत्व अनिलजी सगर यांचा वाढदिवस आज जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये जे गोरगरिबांचे लेकरं या शाळेमध्ये शिक्षण घेतात, या सर्व लेकरांना अनिलजी आज 5वी ते 10वीपर्यंतच्या सर्व लेकरांना पुरतील अशा वह्यांचं वाटप, पेनांचं वाटप, सगळ्या शैक्षणिक साहित्याचं वाटप अनिलजीच्या हस्ते आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. या जिल्हा परिषद हायस्कूलचा मुख्याध्यापक म्हणून माझ्या शाळेतले सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं या दानशूर व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसानिमित्त शाळेकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपला वाढदिवस चांगल्या प्रकारे कसा साजरा केला जाईल याकडे सध्या ग्रामीण भागातील तरुणामध्ये क्रेज निर्माण झाल्याचं दिसून येतं. बहुधा युवा पिढीमध्ये वाढदिवसानिमित्त केक कापून एकमेकांच्या तोंडाला फासणं पाश्चात्य संस्कृतीचा हा केक पैशानं आणायचा आणि तो पूर्ण वाटोळं करायचं आणि डीजे लावून नाचणं, पण संस्कृतीचं जतन करत सामाजिक उपक्रम राबवणं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं कार्य करणाऱ्यांची संख्या मात्र मोजकीच आढळून येते. याबाबत मलंग विद्यालयाचे मुख्याध्यापक अजित गोबारे यांनी आपलं मत व्यक्त केलं.
अनिल उर्फ पप्पू सगर, जे की उमरग्यामध्ये आमचे मित्र आहेत, ते आहेत. एक सामाजिक कार्य त्यांचं गेल्या अनेक वर्षापासून बघतोय मी. गेल्या अर्धा वर्षापूर्वी मी सगर सरांकडे गेलो होतो, असंच माझी शाळा नवीन होती आणि हेच विद्यार्थ्यांना मदत करायचं होतं. त्यावेळेस सरांनी आवर्जून म्हणतोय मी, सुरुवातीलाच शाळेला त्याशी होकार देऊन त्या वर्षापासून सर वेगळ्या माध्यमातून अशा होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांना मदत करतात. सरांनी जो हा हातगंडा किंवा पायंडा पाडला उमरगा शहरामध्ये, की आपल्या वाढदिवस करायची जी पद्धत आहे ही उमरगा शहरातील असेल, समाजातील असेल, जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे शिकण्यासारखे विद्यार्थी आहेत, पण काही अडचणीमुळं शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर जातात, अशा विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात यावं यासाठी पप्पू सगर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्याचं वाटप करून एक आदर्श समाजापुढे ठेवला आहे. माझी एक विनंती आहे समाजांना की असे वाढदिवस याच पद्धतीनं आपणही जर साजरे केलो तर मंदिरात तिकडं तिकडं दान देण्यापेक्षा जिथं खरोखरच हे ज्ञान मंदिर आहे, या ज्ञान मंदिरातील विद्यार्थ्यांना जर आपण अशा साहित्याचं जर वाटप केलं तर निश्चितच याचा फायदा होईल. परत एकदा आमच्या वीरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कुमारस्वामी प्राथमिक विद्या मंदिर, शरणप्पा मलंग विद्यालय या विद्यार्थी, सर्व विद्यार्थी, शिक्षक बांधव, संस्थाचालक यांच्याकडून मी पप्पू सगर सर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
यानंतर सायंकाळी उमरगा नगरीचे ग्रामदैवत श्री महादेव मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली आणि भजनी मंडळातर्फे अनिल सागर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी आप्पा माळी, बाबा साळुंकी, अमर सगर, उपासे सर, महादेव भजनी मंडळाचे इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी sachinbidri, Umarga, Dharashiv, NTV news Marathi.